नमस्कार मित्रांनो, Pradip car न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बऱ्याच गाड्यांचा स्टॉक घेऊन आलो, तर नक्कीच व्हिडिओ कंटिन्यू पहा, स्किप करू नका. याच्यामध्ये आपल्याला स्वराज मोटर्स यांच्याकडून बोलेरो एस एल एक्स गाडी आहे. गाडीचा नंबर एम एच बारा सी के चव्वेचाळीस अठ्ठ्याऐंशी नंबर आहे. दोन दहाचं मॉडेल आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. फॅन्सी नंबरमध्ये गाडी आहे. गाडी पॉवर स्टेरिंग गाडीला आहे, पॉवर विंडो आहे, ए सी आहे. गाडी फुल्ल कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केली आहे तीन लाख पन्नास हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार स्वराज मोटर्स, येवती फाटा, कोल्हापूर, गारगोटी रोड, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. चौऱ्याण्णव झिरो तीन एक्क्याण्णव डबल झिरो त्रेचाळीस नंबर आहे. मित्रांनो, व्हिडिओ प्ले होत असताना जो नंबर तुम्हाला खाली दिसत असतो त्याच्यावरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. बरेच आपले सब सबस्क्रायबर आणि नवीन व्ह्युअर जे आहेत ते आपल्याला व्हिडिओच्या एंडला जे आपल्या चॅनलची जाहिरात लावलेली असते त्याच्यावरती कॉल येत असतो. तर व्हिडिओ प्ले होत असताना तुम्हाला खाली जो नंबर दिसत असतो त्याच नंबरशी संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. मारुती सुझुकीची वॅगनार एल एक्स आयमध्ये मॉडेल दोन हजार सतराचा आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. Petrol C N G company fitted आहे. टायर गाडीला बटनमध्ये आहेत. म्युझिक सिस्टम अवेलेबल आहे. गाडीला पॉवर स्टिअरिंग आहे, पॉवर विंडो आहे, चिल्ड ए सी आहे, लेदर सीट कुशन आहे. स्मूथ इंजिनमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केली आहे तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये. लोकेशन आणि कॉन्टॅक्ट नंबर सेमच असणार आहे. स्वराज मोटर्स, येवती फाटा, कोल्हापूर, गारगोटी रोड, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. चौऱ्याण्णव झिरो तीन एक्क्याण्णव डबल झिरो त्रेचाळीस नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून घेऊ शकताय आणि सर्व डिटेल्स घेऊ शकताय. नेक्स्ट आपल्याला गाडी आलेली आहे हर्ष कार यांच्याकडून आपल्याला इको सेवन सीटरमध्ये दोन हजार सोळाचं मॉडेल आहे. फर्स्ट ओनरमध्ये रनिंग झालेलं आहे ऐंशी हजार एकशे अकरा किलोमीटर झालेलं आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. एम एच झिरो नाईनमध्ये गाडी असणार आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे चार लाख दहा हजार रुपये. निगोशिएबल असणार आहे. याच्यामध्ये कॉन्टॅक्ट नंबर आहे एकोणनव्वद त्र्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो दोन ऐंशी नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तर त्यांनी या नंबरशी संपर्क करा. व्हिडिओ प्ले होत असताना जो खाली नंबर दिसत असतो येलो अक्षरामध्ये डाव्या बाजूच्या कोपऱ्यामध्ये नंबर दिसत असतो त्याच्यावर संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. मित्रांनो, यासोबतच तुम्हाला अजून गाड्यांचा व्हिडिओ पाहायचा असेल तर नक्कीच आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये आपण प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे. त्याच्यामध्ये बऱ्याच गाड्यांचा तुम्हाला स्टॉक दाखवला जाईल. टाटा सुमो, बोलेरो, कारलाईन असे सेपरेट सेपरेट व्हिडिओ व्हिडिओ आहेत, तर नक्की तुम्ही तिथे व्हिजिट करू शकताय. यासोबतच मित्रांनो, तुम्हाला अजून कोणत्या गाडीचा व्हिडिओ हवा असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. नक्कीच तुमच्यापर्यंत त्या गाडीचा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न केला जाईल. नेक्स्ट आपल्याला गाडी आहे मारुती अल्टो एट हंड्रेड एल एक्स आयमध्ये आहे. दोन हजार चौदाचं मॉडेल, फर्स्ट ओनरमध्ये गाडी, रनिंग झालं आहे त्र्याऐंशी हजार किलोमीटर. पेट्रोल सी एन जीवरती गाडी आहे. आर सी रजिस्टर गाडीला आहे. गाडीला चिल्ड ए सी आहे, दोन पॉवर विंडो आहेत, चार टायर गाडीला नवीन घातलेले आहेत. इन्शुरन्स गाडीचा संपलेला आहे. पासिंग याच असणार आहे. एम एच झिरो आठमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केली आहे दोन लाख पंचावन्न हजार रुपये. निगोशिएबल असणार आहे. याच्यामध्ये तुम्ही कॉ कमी करून भेटेल आपल्याला. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे शहाऐंशी झिरो पाच झिरो दोन एकाहत्तर एकाहत्तर नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करू शकताय. नेक्स्ट गाडी आहे दोन हजार अकराची स्कॉर्पिओ एस एल ईमध्ये, फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. वन पॉईंट एक लाख पंचवीस हजार रनिंग झालेलं आहे. ओरिजिनल पेंटला गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा फुल आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस बोर्ड केलेली आहे चार लाख पन्नास हजार रुपये. निगोशिएबल असणार आहे. याच्यामध्ये कमी केले जातील. याचा कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे शहाऐंशी झिरो पाच झिरो दोन एकाहत्तर एकाहत्तर नंबर आहे. मित्रांनो, प्रत्येक गाडीच्या खाली वेगवेगळा नंबर असू शकतो. जर तुम्हाला व्हिडिओ प्ले होत असताना जी गाडी दिसत असेल त्या गाडीच्या खाली जो नंबर दिला असतो त्याच नंबरशी तुम्ही संपर्क केलात तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. M H zero nine D M सतरा पंच्याण्णव नंबरची गाडी आहे. Maruti Celerio V X I model दोन हजार पंधराचा आहे. सेकंड ओनरमध्ये सत्तर हजार किलोमीटर गाडी फिरलेली आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. टायर गाडीला चारही नवीन आहेत. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. तीन लाख पंच्याण्णव हजार रुपये गाडीची प्राईस कोट केलेली आहे. कॉन्टॅक्ट नंबर याचा असणार आहे शहाऐंशी झिरो पाच झिरो दोन एकाहत्तर एकाहत्तर नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. नेक्स्ट आपल्याला गाडी आलेली ओमनी गाडी आहे. दोन हजार बाराचं मॉडेल आहे. पेट्रोल प्लस एल पी जीवरती गाडी आहे. पेपरवरती नोंद आहे याची. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. लोकेश लेदर सीट कुशन गाडीला आहेत. नवीन बॅटरी गाडीला घातलेली आहे. फोर्थ ओनरमध्ये गाडी आहे. टायर चारही नवीन आहेत. गाडीची प्राईस कोट केलेली आहे एक लाख नव्वद हजार रुपये. बैठकीमध्ये थोडेफार कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर याचा असणार आहे चौऱ्याण्णव बावीस अठ्ठावन्न वीस पंच्याहत्तर नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ प्ले होत असताना जो नंबर तुम्हाला दिसत होतो, जी गाडी आवडली असेल त्या गाडीच्या खाली वेगवेगळा नंबर आहेत. प्रत्येक गाडीचे वेगवेगळे नंबर असू शकतात. तर तुम्हाला जी गाडी आवडली असेल त्या गाडीच्या खाली जो नंबर असतो डाव्या कोपऱ्यामध्ये, तर त्याच नंबरशी संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. दुसऱ्या नंबरशी केला तर तुम्हाला याची गाडी कोणत्या गाडीबद्दल डिटेल्स भेटणार नाही. तर नक्कीच ज्या गाडीच्या खाली नंबर दिलेला आहे त्याच गाडीशी तुम्ही संपर्क करा, तर नक्कीच तुम्हाला त्याच्याबद्दल डिटेल्स भेटून जातील. मित्रांनो, अशा पद्धतीने व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी आठ वाजता न चुकता एक व्हिडिओ अपलोड आपल्या चॅनलवरती केला जातो. तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नेक्स्ट आपल्याला गाडी आलेली आहे स्विफ्ट व्हिडे डिझेल गाडी आहे. मॉडेल दोन हजार दहाचा आहे. थर्ड ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स पी you see गाडीचे व्हॅलिड आहे. पॉवर स्टिअरिंग गाडीला आहे. ऑल पॉवर विंडो आहेत. चिल्ड ए सीमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केली आहे दोन लाख पासष्ट हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे सत्तर वीस एकोणीस एकोणऐंशी चौतीस नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून घेऊ शकताय. नेक्स्ट आपल्याला गाडी आलेली आहे वॅगनार व्ही एक्स आयमध्ये एम एच चौदाचं पासिंग आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती दोन हजार बाराचं मॉडेल आहे. नोव्हेंबर महिन्याच्या सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे सत्याऐंशी हजार तीनशे किलोमीटर जेन्युनली. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. चिल्ड ए सी आहे गाडीला. पॉवर स्टिअरिंग आहे. पॉवर विंडो आहेत. ॲटो मिरर ॲडजस्टेबल आहे. गाडीची सेकंड की अवेलेबल असणार आहे. सेंट्रल लॉक गाडीला अवेलेबल आहे. टायर गाडीला नव्वद टक्केमध्ये आहे. प्राईस गाडीची कोट केली आहे दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये. काय गाडीमध्ये सायलेंटली निगोशिएबल केलं जाईल. नेक्स्ट गाडी आहे M H zero nine D A सदुसष्ट एकोणसत्तर नंबर आहे. मारुती सुझुकीवाल्यांची इर्टिगा झेड डी आहे. कोल्हापूर सिटी येथे आपल्याला बघायला भेटणार आहे. दोन हजार चौदाचं मॉडेल आहे. जुलै महिन्यातील सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे एक लाख पस्तीस हजार किलोमीटर. डिझेल वेरियंटवरती गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत व्हॅलिड आहे. म्युझिक सिस्टम गाडीला अवेलेबल आहे. चारही टायर गाडीची गुड कंडिशनमध्ये. गाडीला ए सी आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो आहेत, दोन एअरबॅग आहेत. सात लाख ऐंशी हजार गाडीची प्राईस कोट केली आहे. नंबर कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे पंच्याण्णव पंच्याण्णव एकोणपन्नास एकोणपन्नास डबल झिरो नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. मित्रांनो, यासोबतच तुम्हाला अजून व्हिडिओ पाहायचे असतील नक्की तर नक्कीच आपल्याला चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करून ठेवावं लागेल. रोज डेली सकाळी एक आपल्या चॅनलवरती व्हिडिओ न चुकता आपण अपलोड करत असतो, तर नक्की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नेक्स्ट गा गाडी आपल्याकडे आहे दोन हजार बारा मॉडेलची एस एल एक्स गाडी आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. गाडीमध्ये स्क्रीन बसवलेलं आहे. चार टायर नवीन घातलेले आहेत. स्मूथ इंजिनमध्ये गाडी आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे एक लाख पंच्याऐंशी पंचेचाळीस हजार रुपये. याच्यामध्ये आपल्याला लोन फॅसिलिटीसुद्धा अवेलेबल आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्हाला लोन करूनसुद्धा भेटून जाईल. लोन अमाऊंट याची असणार आहे एक लाख तीस हजार पण आपल्याला लोन करून भेटणार आहे. डाऊन पेमेंट तुम्ही पंधरा हजार रुपये केले तर तुम्हाला गाडी भेटून जाईल. कॉन्टॅक्ट नंबर यांचा असणार आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद शहाऐंशी तेरा नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जाता जाता नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा. व्हिडिओ बनवण्यासाठी खूप आपल्याला मेहनत घ्यावी लागते, तर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमचा एक लाईक आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन व्हिजिट केला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. अशाच पद्धतीचे व्हिडिओ डेली अपडेट पाहण्यासाठी तुम्हाला उपयोगी पडेल. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका अशाच पद्धतीच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, टेक केअर.